नमस्कार, आर न्यूजच्या गुरुवार दिनांक 28 मार्चच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात. संविधान मोडीत काढणाऱ्यांचा प्रयत्न हाणून पाडण्यासाठी आपण उमेदवारी स्वीकारले, छत्रपती शाहू महाराज यांचे प्रतिपादन. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चंदगड तालुक्यात काढली संवाद यात्रा. ऐन उमेदीच्या तरुणाईच्या आत्महत्या, अपघाताने परिस्थिती चिंताजनक, जीव जगवण्यासाठीच्या सामाजिक लढाईची आवश्यकता. आजऱ्यासह परिसरातील घटनांमुळे मुद्दा बनला ठळक. शिक्षणाबरोबरच क्रीडा क्षेत्रातही नावलौकिक मिळवा, ज्येष्ठ पत्रकार सादिक नगारसे यांच्या विद्यार्थ्यांना आवाहन. हलकर्णी भाग हायस्कूलमध्ये वार्षिक क्रीडा महोत्सवात झाला पारितोषिक वितरण समारंभ. शिवराजच्या फुटबॉल खेळाडूंचा गौरव. TCG United baby league football स्पर्धेत मिळवले दुहेरी यश. खेळाडूंसह प्रशिक्षकांचाही करण्यात आला गौरव. गडहिंग्लजमध्ये गंगा ॲपेरेल्स हा भव्य मेन्स वेअर ब्रँडेड शोरूमचे झाले थाटात उद्घाटन. चंदूर येथील वीरशैव लिंगायत समाजाचे अध्यक्ष दशरथ मलकापुरे यांच्या प्रमुख उपस्थितीत झाला सोहळा. एक शर्ट खरेदीवर एक शर्ट फ्रीची आहे welcome offer.